नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पोह्यांपासून चटपटीत नाश्ता. त्यासाठी प्रथम आपण पोहे चाळणीने गाळून घेऊया. त्यानंतर आपल्याला 1 वाटी पोहे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे आणि पोहे आपण स्वच्छ धुवून घेऊया. आपण पातळ पोहे घेतलेले आहे, तुम्ही जाड पोहेसुद्धा घेऊ शकता. स्वच्छ धुवून आपण त्यातील कचरा काढून टाकूया आणि 2 पाण्याने आपण पोहे धुवून घ्यायचे आहे. पातळ पोहे असल्यामुळे अगदीच नरम होतात, एकदम सॉफ्ट झालेले आहे. तर आपण चाळणीने पाणी गाळून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या बारीक करून मी ॲड करत आहे. तिखट मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आहे. तसेच एक मीडियम आकाराचा कांदा बारीक करून ॲड करायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची आहे. एक टोमॅटोसुद्धा मी बारीक करून घेतलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार भाज्या यामध्ये ॲड करू शकता, जसे गाजर, पत्ताकोबी, शिमला मिरची. आपल्या आवडीनुसार आपण भाज्या घेऊ शकता. ज्या वाटीने मी पोहे घेतलेले आहे त्याच वाटीने 1 वाटी बेसन घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा पावभाजी मसाला, कोणताही मसाला घेऊ शकता, आणि 1 चमचा जिरे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा नाश्ता अगदी झटपट होतो आणि चवीला अतिशय छान लागतो. मुलांनासुद्धा डब्यावर न्यायला वगैरे खूप छान होतो आणि मुले आवडीने खातात. माझ्या घरी तर आठवड्यातून दोनदा हा नाश्ता नक्की बनतो. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे.
पातळ पोहे घेतल्यामुळं लगेच सॉफ्ट झालेलं आहे. आपण थोडे जाड पोहे घेतले तर आपण त्यामध्ये थोडं पाणी घालून हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असते. आता आपलं मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण अगदी चिमूटभर बेकिंग सोडा ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अगदी झटपट हा नाश्ता तयार होतोय. एकीकडे आपल्याला गॅसवर पॅन गरम करून घ्यायचं आहे. आणि 2 चमचे तेल घालून अगदी कमी तेलात हा नाश्ता तयार होतो. व्यवस्थित आपण तेल तव्यावर पसरवून घेऊया. आणि झटपट आपण याचे हाताच्याच मदतीने आपण अशा प्रकारे छोटे छोटे उत्तप्पे तयार करून घेऊ. तुम्ही एक मोठा उत्तप्पा तयार केला तरी चालेल, पण मी छोटे छोटे उत्तप्पे तयार करते म्हणजे मुलांना खूप आवडेल आणि मुले आवडीने खाईल. अशा प्रकारे मी छोटे छोटे उत्तप्पे तयार करत आहे. आपला तवा लहान असल्यास आपण एक एक किंवा दोन दोन असे उत्तप्पे तयार करू शकता. माझा तवा थोडा मोठा असल्यामुळे मी एकाच वेळेस 5 उत्तप्पे तयार केलेले आहे. एका साईडला व्यवस्थित परतवून झाले, छान खमंग भाजून घ्यायचे आहे आणि एका साईडला भाजून झाल्यावर आपण दुसऱ्या साईडला सुद्धा भाजून घेणार आहोत. आपण बघू शकता अतिशय मस्त गोल्डन कलर आलेला आहे. दोन्ही साईडला आपण व्यवस्थित भाजून घेऊ. थोडं तेल टाकून आपण परतवून घेऊ.
अतिशय सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे आपले उत्तप्पे तयार झालेले आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने मी संपूर्ण उत्तप्पे तयार केलेले आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच चमचमीत व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.